त्याच्याबरोबर लढणारा. कुठं करतो व्हायचे भवानीनगरला भिगवणला दत्ता गायकवाड वसाचा पट्टा येतो. बापू भोई स्वतः पंचायत कुस्तीला ज्ञानेश्वर असोले मातीत उतरलेला आहे, कारण त्याला माहिती आहे ही पोरं काय लेवलची आहेत ती.
भवानीनगर आणि खडूच्या तालमीतलं जर कोण पैलवान आला असताना तर त्यांनी संपर्क साधा गोपाळ कावळे वस्तापाशी.
39.
सगळ्या तालमीतल्या विनंती आहे की वस्ताद गोपाळ वाबळ्यांसंग संपर्क साधा.
लहान मुलांची कुस्ती चालू आहे. गोपाल
लखन गावडे.
आणि एक 5 मिनिटात जर नाही मुलं आली तर आम्ही बाहेरच्या मुलांबरोबर कुस्त्या जोडतोय.
अलीकडला sambha khade काझडचा.
कुंभारगावचा पोरगा आहे, नोंद घ्या अलीकडला.
काझड विरुद्ध
40. 6-7 6-7 कुस्त्या चालणार आहेत, लवकर चला. अभिनव हात वरती कर. अभिनव कदम शेटफळचा पैलवान आहे, रामदासचा पैलवान चिरंजीव करे.
शेटफळ विरुद्ध काझड.
रामदास कदमचा चिरंजीव आहे का? मान हलवायची. सारखा वडिलाला ताप देत असतोय. कुस्ती कर.
पवार फिरतरा पंच फिरतरा फक्त.
sambha खाडेनं कब्जा घेतला पलीकडं भिगवणकराचा. इकडं ओम शिंदे बरोबर कदम लढायला लागला बघा. नवनाथ भोई साहेब समोर पंच आणि कदमचा कब्जा घेतलेला. प्रमोद भोई पंच म्हणून लाभलेला आखाड्यात सुंदर काम करतोय प्रमोद भोई पंचांचं. बापू भोई पंच आहे, कुस्तीतले तज्ञ बापू भोई पंच म्हणून लाभलेली. खाडे बरोबर कुस्ती आहे भिगवणकराची. 47. पंचाचा निर्णय. बापू काय निर्णय? नाही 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 नाही, 47 ना, 47 नंबर. अथर्व कुंभार हात वरती कर. लांब कुठे गेली? घरी ठेवायची, सीझन झाल्या बाहेर काढायची. प्रेमराज आरतोडे कुठं करतो? प्रेमराज तू कुठं करतो? शेटफळला. संध्याकाळी भेटतो गोपाळला. अरे लांब लंगोट करून यायचं, एवढे मोठे पैलवान तुम्ही झालेला आहे. खाडेची कुस्ती चालू आहे पलीकडं. जरा फिरताना पण तुम्ही खाडेचा कब्जा घेतलेला भिगवणच्या वायसेनं, भिगवणच्या वायसेनं कब्जा घेतलेला आहे खाडेचा. नोंद घ्या सगळ्यांनी. पण खाडे ही चतुर आहे बर का, एका हाताची पकड घेतलेली. पंच फिरतेरा खूप चांगलं पोरग आहे ते, दोन्ही पोरं चांगली आहेत.
बांगडी लावतोय. वा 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 वा, सुंदर बचाव. टाळ्या करा, टाळ्या त्या भिगवणवाल्यासाठी सुद्धा.
खडूसचे पैलवान आलं नाही तर.
खाडेच्या बांगडीतून वाजून भिगवण म्हणतोय, भिगवण इकडं. भिगवणचा पहिलवान विजय झाला. आज तर चांगला धुमाकूळ घातलाय गडा दत्ता गायकवाड. उद्या काय करतात काय माहिती पोरं. उद्या भिगवणचं मैदान आहे, नोंद घ्या सगळ्यांनी. भिगवणला मोठ्या गोष्टी घेतलेल्या उद्याला. जय धुमाळला 100चं बक्षीस खनावरे आप्पा यांच्याकडून. खेमीडा पकडलेला दिसतोय खाडेनं. खाडेचे वडील आले ना, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. अकोल्याचं पोरग आहे, नोंद घ्या. हायवेच्या पलीकडे अकोले नावाचं छोटस गाव. ते हलगीवाला का वाजवतोय रे? तुला काय दम निघत नाही का? अकोल्याचा पैलवान आहे. निवृत्ती धुमाळ साहेब यांनी भिगवणच्या पैलवानाला बक्षीस दिलेला 100. कुंभारगावचा पैलवान आहे, आपल्या गावचा पैलवान विजय झालेला.
भागवत सर.
बोला.
एकदा यादी वाचा, म्हणजे पैलवान येते ना, जे नाहीत त्याला.
बारामती जरा मोसीम शेख शेटमळगडे, अक्षय बोडरे खडूस. एक नंबर पासून खाली वाचतोय, एक चाक लावतोय खाडे. वा वा, खूप खूप चांगली कुस्ती केलेली वायसेनं, नोंद घ्या. 10 मिनिटं झालं कुस्ती झालं. शाबास शाबास शाबास. निघाला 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 भिगवणचा वायसे निघाला मगरमिठीतून खाडेच्या. काय कुस्ती जोडलेली.
खडूसच्या पैलवानांनी वाबळे वस्ताचा संघ संपर्क साधा. खडूसचे पैलवान
आलेले नाहीत काही पैलवान. खूप चांगली कुस्ती जोडलेली बापू, एक नंबर कुस्ती जोडलेली आहे, पण काही पैलवान गैरहजर राहिलेले. परत खाडेकडे कब्जा आलेला. कुस्तीतला जादूगार निखिल माने बरोबर दोन वेळा लढला आणि पराक्रम केला. आता स्वारी भरली, एकेरी कस. ओ टाळ्या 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 टाळ्या.
कसली कुस्ती करते.
पैसे फिटले. काय कुस्ती गेली वायशानं.
आयला मोठे पैलवान.
दत्ता गायकवाड म्हणत असतील, याचसाठी केला होता आता मध्यंतरीच्या काळात. अनेक वस्ताद मंडळींनी बापू 15 मिनिटं झालं. कुस्तीची कलात्मकता बघा, कुस्तीचा अंत बघू नका. ए खाडे, अरे उद्याला भिगवणला ये, आता चल पुण्याला माझ्या बरोबर उद्याला.
असं थोडा वेळ
रोज मैदान आहेत, रोज रोज मैदान आहेत, रोज एक दिवस.
5 मिनिटं होऊ दे.
सगळ्या एक नंबर पासून पुकारतोय आता. एक नंबर पासून खाली सागर वाघमोडे भवानीनगर, सिद्धेशराव शिरसटवाडी, चल लवकर.
पैलवानांनी कपडे काढून लवकर यायचंय, नाही तर आम्हाला
वा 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 वा.
ए, थांब. त्या हलगेवाल्याला उजनीला घेऊन जातो संध्याकाळी. कुस्ती चालली कुठं, वाजवतोय कुठं, चाललंय काय त्या हलगेवाल्याचं? ए थांब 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 थांब, 2 मिनिट थांब थांब. आणि आता सांबाकडे कब्जा आहे. एक मिनिट, 7 नंबर गावडे हातवरती कर. भवानीनगर सतपाल गावडे, सरपंच गुणवडी गावचे माजी सरपंच सतपाल गावडे.
बापू, तुम्हाला ट्रॅक्टर घेऊन आतमध्ये यायचंय मैदानात.
ए सोड सोड, ए वायच्या सोड, ए खाडे सोड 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 बाळा सोड. खूप खुशी आहे. टाळ्या करा दोघांसाठी, सगळ्यांनी टाळ्या करा.
चांगले.
वाघाचे बछडे.